साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. तू मला खूप आवडतेस, तू माझ्याशी बोलत जा, नाहीतर आई वडिलांना आणि भावाला मारण्याची धमकी देऊन एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा हात धरून तिचा विनयभंग केल्याची घटना राहुरी तालुक्यातील सोनगाव माळेवाडी परिसरात सतरा डिसेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षण घेते. ती तिच्या घरापासून शाळेपर्यंत सायकलवरती ये जा करते. सतरा डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान पीडित मुलगी सायकलवरती घरी जात असताना सात्रळ परिसरामधील पाटाच्या जवळ आरोपी दिगंबर शेडगे यानं तिला रस्त्यावरती अडवलं. तेव्हा आरोपी दिगंबर शेडगे पीडित तरुणीला म्हणाला की तू मला खूप आवडतेस, असं म्हणून त्यानं तिचा हात धरून तिचा विनयभंग केलाय. त्यानंतर तू माझ्याशी बोलत का नाही, तू माझ्याशी बोलत जा, असं म्हणत आईला, भावाला आणि वडिलांना मारण्याची धमकी त्यानं दिली. तेव्हा पीडित मुलीनं त्याच्या हाताला झटका देऊन ती घरी निघून गेली. पीडित मुलीनं ही घटना तिच्या आई वडिलांना सांगितली. त्यानंतर पीडित मुलीचे आई वडील आरोपीच्या घरी समजावून सांगण्यासाठी गेले. तेव्हा आरोपी दिगंबर शेडगे यानं त्यांना शिवीगाळ करून दमदाटी केली आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी दिगंबर संजय शेडगे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.